म्हणजे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस आपल्याला महाराष्ट्रामध्ये काळजी घ्यावी लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, एक बाब लक्षात घ्या, जे एफ एस मॉडेलचा अंदाज शंभर टक्के महाराष्ट्रात जुळत नाही, अगदी दहा, वीस, पंचवीस टक्क्यापर्यंत जुळतो. त्यामुळे या ठिकाणचे अंदाज सर्वच गृहीत धरायची गरज नाही. मात्र आपल्याला सत्तर टक्क्यापेक्षा जास्त अंदाज हा ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा जुळतो. आज जे एफ एस मॉडेलनुसार विदर्भ मराठवाड्यात पावसाला सुरुवात होईल. काही विभागात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पाऊस असणार आहे. मात्र आज सव्वीस तारखेला उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणात विशेष पावसाचा अंदाज देण्यात आलेला नाही. सत्तावीस तारखेला सर्वदूर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज जे एफ एसने दिला आहे. अतिवृष्टीची शक्यता जे एफ एसने अठ्ठावीस तारखेला विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण व्यक्त केली आहे. जे एफ एस नुसार विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर कोकणात पावसाचा अंदाज एकोणतीसलाही आहे. तीस तारखेला देखील कोकण आणि उत्तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. एक तारखेला जो जे एफ एसने अंदाज दिलेला आहे हा अंदाज शक्यतो उजळणार नाही असा आपला अंदाज आहे. दोन तारखेला देखील अतिवृष्टी तीव्र स्वरूपात महाराष्ट्रात दाखवण्यात आली आहे. मात्र जे एफ एसचा ह्याही अंदाजावर आपल्याला फार विश्वास वाटत नाही. तीन तारखेला देखील महाराष्ट्रात भयावह अतिवृष्टी दाखवण्यात आली आहे. त्यामुळे जे एफ एसच्या या अंदाजावरही आपण जास्त भरोसा ठेवत नाही. जवळजवळ पावसाळी वातावरण चार तारखेपर्यंत दाखवण्यात आलं आहे. पाच तारखेला मात्र या मॉडेलने पाऊस उघडण्याचा अंदाज दिला आहे. तरी देखील स्थानिक वातावरण दाखवण्यात आलंय. न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शननुसार ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचा या व्हर्जनचा अंदाज काय ते आपण बघूयात. महाराष्ट्रात खरंच अतिवृष्टी होणार आहे का? सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस तारखेपर्यंत महाराष्ट्रातील अतिवृष्टीचा प्रभाव हा बऱ्यापैकी कमी झाला आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर कोकण या विभागात पावसाचा अंदाज वाढला आहे. बाकी याचा प्रभाव फार राहील असं वाटत नाही. परंतु एक गोष्ट निश्चित आहे की मान्सूनच्या परतीच्या प्रवासामध्ये मात्र याचा अडथळा निर्माण होईल ही गोष्ट सत्य आहे. आणि आपण एक बघतो की पूर्ण जर आपण अगदी दहा तारखेपर्यंत अंदाज बघितला तर अजून महाराष्ट्रात आणि भारतामध्ये पाऊस होणार आहे आणि मान्सून ट्रफ जी आहे ती या पद्धतीने सक्रिय राहणार आहे.
त्यामुळे आपल्याला या भागात पावसाचा अंदाज कायम आहे. त्यामुळे अजूनही मान्सूनच्या परतीच्या प्रवासात अडथळा निर्माण होईल. महाराष्ट्रातला शेतकरी पावसाला कंटाळलाय. अनेक भागात अतिवृष्टी झालेली आहे. शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आता मात्र ही अतिवृष्टी असह्य करणारी आहे. तरी देखील आज महाराष्ट्रामध्ये पूर्व मराठवाडा आणि पूर्व पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि थोडं पूर्व विदर्भामध्ये आज पावसाळी क्षेत्र निर्माण होण्याचा ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज आहे. सत्तावीस तारखेला विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज देण्यात आलाय, परंतु याचा प्रभाव बऱ्यापैकी कमी दाखवण्यात आला आहे. त्यामुळे मध्य महाराष्ट्र, उत्तर कोकण, उत्तर महाराष्ट्र या ठिकाणी सत्तावीसला पावसाचा जोर कमी आहे. अठ्ठावीसला मात्र या मॉडेलने पश्चिम महाराष्ट्रामध्ये खास करून सांगली, सोलापूर, लातूर, पुण्यापर्यंत, थोडं धाराशिव आणि लातूरपर्यंत किंवा सोलापूरपर्यंत प्रभाव राहील. त्यानंतर त्याचा प्रभाव रत्नागिरी, रायगड, ठाणे, नवी मुंबई, मुंबई या विभागाकडे सरकणार आहे, अगदी पालघरपर्यंत. मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यात अठ्ठावीस तारखेला मुसळधार पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भापर्यंत याचा परिणाम राहण्याची शक्यता अठ्ठावीसला आहे. हा अंदाज महत्वाचा आहे. एकोणतीसला मात्र महाराष्ट्रात किरकोळ पावसाळी परिस्थिती राहील. थोडं मध्य महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात पावसाची शक्यता आहे, म्हणजे कोकणात एकूणच पाऊस असू शकतो आणि किरकोळ पाऊस थोडा विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात राहू शकतो. आणि हे सिस्टम एकदा अरबी समुद्रात गेल्यानंतर तिची तीव्रता वाढणार आहे. तीस तारखेला महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरणाने एखाद दुसऱ्या ठिकाणी पाऊस पडेल, नाही तर महाराष्ट्रातला पाऊस उघडलेला असणार आहे. एक तारखेला थोडं मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज किरकोळ स्वरूपामध्ये आहे. दोन तारखेला एक कोकण, थोडं नाशिक जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर पश्चिम, छत्रपती संभाजीनगर पश्चिम, पुणे जिल्ह्यामध्ये थोडं पावसाळी वातावरण असण्याची शक्यता आहे. मात्र नव्याने बंगालच्या उपसागरात एक सिस्टम बनणार आहे आणि ती थोडी पूर्व उत्तर भारतात सरकण्याची शक्यता आहे. आपण तीन तारखेला बघतो की नवीन सिस्टम देखील पुन्हा भारताच्या बाजूने सरकते, त्यामुळे विदर्भात तीन तारखेला पावसाचा अंदाज आहे.
चार तारखेला पुन्हा विदर्भात आणि मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये, थोडं जळगाव जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण मेघगर्जनेसह वाढण्याची शक्यता राहील दुसऱ्या कमी दाबामुळे. पाच तारखेला पुन्हा नवीन कमी दाबाच्या परिणामानुसार, म्हणजे आता हे जे पावसाळी क्षेत्र आहे हे पूर्णपणे अशा पद्धतीने तयार होणार आहे. यामध्ये विदर्भ आणि पूर्व मराठवाड्याचे काही जिल्हे येऊ शकतात. त्यामुळे पुन्हा पश्चिम महाराष्ट्र वगैरे या भागात पाच तारखेला पावसाचा अंदाज महाराष्ट्रामध्ये जोरदार आहे. सहा तारखेला महाराष्ट्रातील पावसाचा मुख्य प्रभाव संपणार आहे. सात तारखेला देखील महाराष्ट्रात थोडं किरकोळ पावसाळी वातावरण एखाद दुसऱ्या ठिकाणी तयार होईल, अन्यथा मान्सूनचा प्रभाव संपलेला असेल महाराष्ट्रामधून आणि भारतातून. केवळ उत्तर भारतामध्ये या ठिकाणी एक डब्ल्यू डी आपल्याला सक्रिय होताना दिसतोय. एकदा मान्सून संपला की ईशान्य मान्सून या भागातून सक्रिय होतो आणि त्याचा परिणाम साधारणपणे या भागापर्यंत असतो. या संपूर्ण भागामध्ये त्याचा परिणाम असतो. महाराष्ट्रामध्ये त्याचा फार प्रभाव पडत नाही, परंतु थोडं रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर दक्षिण भागामध्ये कधी कधी किरकोळ पावसाळी परिस्थिती निर्माण होते. उत्तर भारतात येणारे डब्ल्यू डी हे थंडी घेऊन येतात आणि त्यामुळे थंडीसाठी अनुकूल वातावरण तयार होतं. आठ तारखेला महाराष्ट्रातील पाऊस पूर्णतः उघडलेला असेल. नऊ तारखेलाही महाराष्ट्रातला पाऊस पूर्णतः उघडलेला असेल. दहा तारखेपासून ईशान्य मान्सूनसाठी पोषक स्थिती निर्माण होईल आणि महाराष्ट्रातून मान्सून दहा तारखेला बहुतांश माघार घेणं अपेक्षित आहे. आणि आपण पंधरा ऑगस्टच्या अंदाजामध्ये दहा ऑक्टोबरपर्यंत मान्सूनचा परतीचा प्रवासाचा प्रभाव महाराष्ट्रातला संपेल हा आपण अंदाज दिलेला आहे. आपण थोडं या वादळी प्रणालीचा मार्ग बघणार आहोत. साधारण भुवनेश्वर विशाखापट्टणमच्या दरम्यान सव्वीस तारखेला ते असणार आहे, म्हणजे आज. उद्या सत्तावीस तारखेला ही प्रणाली भुवनेश्वरच्या दिशेने सरकता आपल्याला थोडी विशाखापट्टणमच्या दिशेने सरकताना दिसते. त्यानंतर हळूहळू ती महाराष्ट्राच्या दिशेने सरकणार आहे आणि आपल्याला दिसते की विदर्भ मराठवाड्याच्या काही भागातून ही सिस्टम मूळ महाराष्ट्रावर येईल आणि महाराष्ट्राच्या उत्तरेकडून ती सरकते आहे, परंतु तिचा परिणाम महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये होणार आहे. आणि नंतर साधारण अठ्ठावीसला ती मुंबई कोकणापर्यंत पोहोचणार आहे आणि अठ्ठावीस तारखेला आणि एकोणतीस तारखेला कोकण किनारपट्टीला तिचा प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्राहून तिचा प्रवास होतोय यामध्ये आता काही दुमत नाही. महाराष्ट्रामध्ये आज लवकरच याचा परिणाम सव्वीस तारखेला जाणवायची शक्यता आहे. थोडा पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा.